उन्हाळा दिवस म्हटलं की थंड खाण्याची खूप इच्छा होते आणि बाहेर जाऊन खाणं म्हणजे ते खूपच त्रासदायक आहे. जोपर्यंत ऊन कमी होत नाही तोपर्यंत आपण घराच्या बाहेर काही जात नाही. म्हणून आज मी तुम्हाला अतिशय झटपटही अशी कुल्फी करून दाखवणार आहे आणि शुगर फ्रीवाली कुल्फी आहे आणि ही कुल्फी ज्या लोकांना शुगर आहे ना त्यांच्यासाठी खूपच छान आहे. चला, त्याच्यासाठी कोणकोणते ड्रायफ्रूट लागणार आहे आपल्याला. इथे आपल्याला मखाणे घ्यायचे आहे, खजूर घ्यायचं आहे, काजू घ्यायचं आणि बदाम घ्यायचे. अच्छा, खजुरामधल्या ज्या बिया असतात ना त्या आतमधल्या बिया आपल्याला सर्व काढून घ्यायच्या. आता एक बाऊल घेतलेला आहे, त्या बाऊलमध्ये आपल्याला मखाना टाकायचा, थोडे बदाम टाकायचे आणि नंतर काजू टाकायचं आणि पेंडखजूर टाकायचं. सगळं आपला एकत्र करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. दूध थोडं तुम्ही कोमट असतं तरी टाकलं तरी चालेल. आता बुडेल इथपर्यंत आपल्याला दूध टाकायचं आहे आणि चांगलं अर्धा तास आपल्याला तसं झाकून ठेवायचं आहे. बघा, त्यामधला जो मखाना असतो ना तो मखानासुद्धा छान असा मुरलेला आहे आणि बाकीचे ड्रायफ्रूटसुद्धा थोडेसे नरम होऊन जातात, म्हणून आपल्याला दुधामध्ये थोडा वेळ मुरू द्यायचा आहे. नंतर आपल्याला जारमध्ये, मिक्सरच्या जारमध्ये टाकायचं आणि फिरवून घ्यायचं. परंतु त्यामध्ये मी थोडंसं मिल्क पावडर टाकत आहे टेस्ट येण्यासाठी आणि नंतर आपल्याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. जर आपल्याला दूध वाटेल की नाही आता आपल्याला दूध त्यामध्ये टाकायचं आहे बा, खूप घट्ट आहे, फिरले जात नाहीत, अशा वेळी तुम्ही थोडंसं परत त्यामध्ये दुधाचा वापर करू शकता आणि परत आपल्याला छान असं फिरवून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर अशी पेस्ट झालेली आहे. बघा, तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट करायची आहे. आता थोडेसे ड्रायफ्रूट जाडसर असले तरी चालतात. कुल्फीच्या कोनमध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे किंवा तुम्ही ग्लासमध्ये सुद्धा भरू शकता. जे चहा प्यायचे कागदाचे असतात ना त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही भरू शकता. परंतु माझ्याकडे असे कोन होते म्हणून मी ह्या कोनमध्ये भरलेले आहे आणि सगळं आपल्याला टॅप करून घ्यायचं आहे. नंतर त्यावर थोडे ड्रायफ्रूट टाकायचे, जे तुम्हाला आवडत असेल, काजू, बदाम, पिस्ता टाकले तरी चालतात किंवा नाही टाकले तरी काही हरकत नाही, परंतु मी थोडे ड्रायफ्रूट टाकलेले आहे वरतून.
आणि नंतर ॲल्युमिनियमच्या पेपरने आपल्याला पॅक करून घ्यायचं आहे. किंवा हा जर पेपर नसेल तुमच्याकडे तर जे आपले पॉलिथिन असतात ना घरी त्यानेसुद्धा तुम्ही पॅक करू शकता. आणि वरून आपल्याला रबर लावून घ्यायचं आहे. थोडंसे वरून आपल्याला ॲल्युमिनियम पेपरला थोडं काप करून घ्यायचं चाकूच्या साहाय्याने आणि त्यामध्ये आपल्याला स्टिक टाकायची आहे. आता इथे माझ्याकडे कुल्फीच्या होत्या म्हणून त्याच मी त्यामध्ये टाकलेल्या आहे. आणि नंतर आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये असं ठेवायचं की जिथे आपला बर्फ तयार होतो ना तिथे आपल्याला ठेवून द्यायचं आहे. मी आता इथे रात्री ठेवलेले आहे, चांगलं रात्रभर ठेवून दिले आहे, म्हणजे 7 ते 8 तास तरी आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायला हवा. आता मी दुसऱ्या दिवशी सकाळ झाली आणि सकाळी मी पूर्ण कुल्फी काढल्या. आता बघा मी तुम्हाला काढून दाखवत आहे. रबर काढायचा, नंतर तो ॲल्युमिनियमचा कागद काढायचा आपल्याला. आता एका याच्यामध्ये आपल्याला थोडंसं पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये किंचित बुडवायचं आणि दोन्ही हाताच्या तळहाताने प्रेस करून आपल्याला कुल्फी काढून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने कुल्फी निघाली आहे आणि वरून परत ड्रायफ्रूट टाकलेले आहे. बघा किती सुंदर कुल्फी झालेली आहे. ही कुल्फी तुम्ही मुलांना केव्हाही देऊ शकता. घरी जर असताना दुपारच्या वेळी टाइमपास तुम्ही खाऊ शकता आणि मुलं केव्हाही मागतात. खूप सुंदर ही अशी कुल्फी झाली आहे. पूर्ण ड्रायफ्रूटची कुल्फी आहे. नक्की तुम्ही एक वेळा करून बघा. आजचा व्हिडिओ तुम्हाला थोडाही जरी आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा.